नमस्कार मित्रांनो, आता आपण आहोत saswad या ठिकाणी. तर आपण खंडाळ्या घाटामधून थेट आपण पुणे या ठिकाणी आलेलो आहोत आणि saswad या ठिकाणी आलेलो आहोत. आणि इकडे एक चिंचेचं झाड आहे, हे तुम्ही बघू शकता. त्या चिंचेच्या झाडाखाली आता आपण आराम चाललेला आहे, बसलेलो आहोत सावलीला. या ठिकाणी इकडे आई बी बसलेली आहे. आणि पाठीमागेच कचेरी आहे, तहसील कार्यालय. आता या ठिकाणी बघा आमची ताई बी बसलेली आहे आणि आजूबाजूचा तुम्हाला परिसर दाखवतो. या ठिकाणी समोर पार्किंग वगैरे लागलेलं आहे.
काय
काय रे अंगद? अंगद नाही, अर्जुन काय?
हा?
अर्जुन आपल्या बरोबर आहे, अर्जुन आपल्या बरोबर आहे. आणि या ठिकाणी बघू शकता किती सुंदर असं वातावरण आहे. पाठीमागं बी झाडं झुडपं वगैरे आहेत आणि त्या झाडा झुडपांच्या खाली आपण सावलीला बसलेलो आहोत. आणि अशी जी मजा आहे ना ते झाडाच्या सावलीमध्ये बसण्याची. बघा या झाडाचं खोड बघा किती मोठं आहे.
नाही नाही भाऊ, मी जातो अगोदर, नंतर बाकी.
आता मी दाखवतो इकडच्या saswad मधला कुंजीरवाडा.
मी असं बसलेलो आहे. थांब, कुंजीरवाडा तिकडे आहे, पलीकडे आहे.
हे बघा.
म्हणजे ते आमचे वंशज वगैरे होते त्यांचे.
छान.